नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगरच्या क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर तीन फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता obc भटक्या विमुक्त समाजाच्या वतीनं आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यासाठी सकल obc आयोजन समितीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. या मेळाव्यास राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसीचे नेते नामदार छगनरावजी भुजबळ, विरोधी पक्षनेते नामदार विजयजी वडेट्टीवार, आमदार गोपीचंदजी पडळकर, माजी मंत्री महादेवजी जानकर, आमदार प्रकाशजी शेंडगे, आमदार रामजी शिंदे आदी obc नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी obc समाजाचा विरोध नव्हता व नाही, परंतु obc प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशा प्रकारची स्पष्ट भूमिका obc समाजाची होती व आहे. तर या महाएल्गार मेळाव्यासाठी obc समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजन समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आलं आहे.
नगरच्या क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर obc भटके विमुक्त एल्गार मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि ओबीसीचे नेते नामदार छगन भुजबळ साहेब, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आदी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही एल्गार परिषद संपन्न होणार आहे. कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्यानंतर राज्याला नामदार छगन भुजबळ साहेब यांचं खंबीर नेतृत्व obc समाजाला मिळालेलं आहे. आणि एका बाजूला मराठा आरक्षणाची चर्चा होत असताना, मराठा आरक्षणाचे वेगवेगळे आंदोलन होत असताना या या आंदोलनाची दुसरी बाजू सुद्धा शासनाला आणि महाराष्ट्रातील जनतेला कळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आमची बाजू सुद्धा, obc समाजाची बाजू सुद्धा या मेळाव्याच्या निमित्तानं शासनाला कळणार आहे.
उद्याच्या तीन फेब्रुवारीला नगर येथे क्ले क्लेरा ब्रूस हायस्कूलवर मैदानात सर्व जिल्ह्यातील obc मार्फत एक मेळावा आयोजित केला आहे. त्यासाठी छगनराव भुजबळ साहेब, प्राध्यापक आमदार राम शिंदे, गोपीचंद पडळकर, महादेवराव जानकर, टी पी मुंडे, सर्वच obc नेते या ठिकाणी येऊन सर्व ओबीसींना संबोधित करणार आहे. विषय महत्वाचा असा आहे की मराठा समाज आमचा थोरला भाऊ आहे आणि त्या थोरल्या भावाला आरक्षण मिळण्यासंदर्भात आमची तळमळ आहे. पण कालही होती, आजही आहे, उद्या असणार आहे. फक्त त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळावं ही आमची भावना आहे आणि obc मध्ये आमचं जे आरक्षण आहे ते अबाधित ठेवावं अशी सरकारला विनंती आणि आमची मानसिकता सगळ्या राज्यातल्या ओबीसींची आहे आणि त्या निमित्तानं हा मेळावा आयोजित करण्यात येत आहे. तर सरकारने ओबीसीचं आरक्षण कुठेही डिस्टर्ब न करता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं हीच भावना राज्यातील सर्व ओबीसीची आहे आणि ते म्हणणं लोकशाहीच्या सरकारपुढे मांडण्यासाठी उद्याचा मेळावा आहे. आणि नेते मंडळी जो आदेश देतील, जी दिशा ठरवतील त्याची पाठ राखणं हे आमच्या सर्व ओबीसीचं कर्तव्य आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.